तर नमस्कार शेतकरी बंधूंनो, मी आपला हरिभाऊ होते. अनेक जणांचे प्रश्न होते की magel tyala saur ऊर्जा कृषी पंप या योजनेअंतर्गत जे पंप आपल्याला मिळाले होते त्याबद्दल आम्हाला सविस्तर माहिती पाहिजे, असे अनेक जणांचे कमेंट्स होते. त्याच्यामुळे आपण पहिला दोन व्हिडिओ आपण बनवले आहेत. त्या व्हिडिओमध्ये आपण सविस्तर माहिती देखील सांगितली होती, कशाप्रमाणे आपल्याला पॅनल बसवण्यात येते ते पण सांगितलं होतं, त्याच्यामध्ये काय काय येतं ते पण सांगितलं होतं. पण तरी आणखी भरपूर काही कमेंट्स आलेले आहेत, त्या व्हिडिओच्या कमेंट्स पाहून आजचा हा व्हिडिओ आपण बनवत आहोत. चला तर मग सुरुवात करूया. मित्रांनो, magel tyala saur ऊर्जा कृषी पंप या योजनेअंतर्गत अनेक शेतकऱ्यांनी अर्ज केलेले आहेत. तर ते अर्ज केल्यानंतर काही जणांना पेमेंटचे ऑप्शन मिळाले आहेत, तर काही जणांना मिळाले नाहीत व काही जणांचे कुसुम solar pump या योजनेअंतर्गत अर्ज केलेले आहेत. तर असे भरपूर काही कमेंट आहेत, त्याची आपण सविस्तर माहिती जाणून घेऊ. तर सर्वप्रथम आपल्याकडे जे काय कमेंट आल्या होत्या त्या दोन व्हिडिओच्या माध्यमातून ते आपण कमेंट जाणून घेऊ. पहिली कमेंट आलेले, पेमेंट कसे भरायचे. तर मित्रांनो, magel tyala saur ऊर्जा कृषी पंप या योजनेअंतर्गत जर तुम्ही अर्ज केला असेल तर तुम्हाला पेमेंटचा ऑप्शन मिळाला असेल. मग त्याचा अर्जाचं पेमेंट कसं करायचं तर तुम्हाला सांगतो. ज्यावेळेस तुम्ही अर्ज करता त्यावेळेस तुम्हाला एक एम के नावाचा एक I D मिळतो, तो I D वापरून तुम्ही पेमेंट करू शकता. त्याबद्दल सविस्तर व्हिडिओ मी पुढच्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. पेमेंट केल्यानंतर पंप कधी मिळतो? हा मित्रांनो, त्याबद्दल खूप माहिती तुम्हाला नसेल तर मी तुम्हाला सांगतो. पेमेंट केल्यानंतर कम से कम तुम्हाला चार महिने लागू शकतात किंवा पाच महिने लागू शकतो किंवा दोन महिन्यात देखील तुम्हाला पंप मिळू शकतो. आता तुम्ही म्हणता असं कसं, तर मित्रांनो त्याची काही प्रोसेस असते. ज्यावेळेस आपण पेमेंट करतो त्याच्यानंतर आपली पुरी अर्जाची छाननी केली जाते व त्याच्यानंतर आपला सर्वे केला जातो आणि लाईनमॅनचा सर्वे व त्या कंपनीचा सर्वे असतो. दोन्ही सर्वे झाल्यानंतर त्याची प्रोसेस असते, ती आपली सविस्तररित्या प्रोसेस होईल व त्यानंतर तुम्हाला पंप मिळेल. पेमेंट किती भरायचं? मित्रांनो, पेमेंट किती भरायचं याबद्दल आपण सविस्तर माहिती जाणून घेऊ. अनेक जणांचे प्रश्न होते की सर आमचा अर्ज मंजूर झाला आहे पण आम्ही पेमेंट किती करायचं. तर पेमेंट किती करायचं याबद्दल तुम्हाला सविस्तर माहिती सांगतो. तीन एच पी साठी किंवा पाच एच पी साठी किंवा सात एच पी साठी जर तुमचा साडेसात एच पी चा जरी असेल तर तुम्हाला काय सांगायचंय की तुमचा जो अर्ज आहे तो किती एच पी तुम्ही भरला आहे आणि तुमचा किती एच पी चा मंजूर झाला आहे हे डिपेंड करतंय. आणि डिपेंड केल्यानंतर तुमचं वेगवेगळे पेमेंट असू शकतंय. उदाहरणार्थ तीन एच पीचा जर पंप तुमचा मंजूर झाला बावीस हजार नऊशे एकाहत्तर रुपये तुम्हाला पेमेंटचं ऑप्शन मिळेल, ते पेमेंट तुम्ही करायचंय. तर अशा प्रकारे तुम्ही करू शकता. पैसे भरल्यानंतर कंपनी निवडायचे ऑप्शन कधी येते? तर मित्रांनो तुम्हाला एक सांगायचं आहे की ज्यावेळेस तुम्ही पैसे भरता, पैसे भरल्यानंतर पीएम कुसुम योजना या योजनेअंतर्गत जे आपण अर्ज भरत होतो त्यावेळेस पेमेंट केलं की लगेच कंपनी निवडायचं ऑप्शन येत होतं. पण आता हे आहे magel tyala saur ऊर्जा कृषी पंप, याची थोडी प्रोसेस वेगळी आहे. त्या अगोदर तुम्हाला पेमेंट करायचं, पेमेंट केल्यानंतर तुम्हाला काही दिवसांना ऑप्शन येईल, ते तुम्ही निवडायचंय. पैसे भरायची लास्ट तारीख काय आहे? तर मित्रांनो आता सध्या तरी पैसे भरायची लास्ट तारीख निश्चित झालेली नाही, त्यामुळे पैसे तुम्ही कधी पण भरू शकता. तर मित्रांनो काही जणांचं असं म्हणणं आहे की पैसे भरून नऊ महिने झाले तरी पण पंप आला नाही. हा मित्रांनो हा प्रश्न खूप महत्वाचा आहे. अनेक जणांचे पैसे भरले जातात व त्याबद्दल त्यांना माहिती मिळत नाही, ते परेशान होतात. नऊ ते दहा महिने झाले तरी यांना पंप मिळाला नाही. तुम्हाला देखील पंप मिळाला नसेल. आता हे काय पीएम कुसुम योजना या योजनेअंतर्गत त्यांनी अर्ज केला होता, त्या अर्जाचं पेमेंट त्यांनी केलं आहे. आता पेमेंट केलंय का नाही हे त्यांना माहिती, त्यामुळे त्यांना चेक करायचंय की त्यांचं पेमेंट सक्सेस झालंय का. एखाद्या एजंटला जर तुम्ही पेमेंट दिला असेल तर त्यांनी पेमेंट नसेल केलं तर तुमचा हा अर्ज असाच पेंडिंग राहू शकतो. त्यामुळे त्याची खात्री करा की तुम्ही पेमेंट केलंय का, पेमेंट कुणाच्या मार्फत केलंय, तुम्ही डायरेक्ट कंपनीला केलंय का. तुमच्या जवळच्या महावितरणकडे जाऊन तुम्ही विचारू शकता किंवा जिथे तुमची कंपनी आहे तिथे तुम्ही विचारू शकता, कंपनीला हेल्पलाईनला कॉल करू शकता किंवा अशी डिटेल काढू शकता, तरच तुमचा हा पंप येईल. नाहीतर तुम्ही कवरक जरी बसला तर तुमचा पंप येणार नाही. त्यामुळे तुमची खात्री करून घ्या की पेमेंट कंपनीला पोहोचला आहे का. पाच एच पी साठी किती पेमेंट भरावं लागतं? मित्रांनो, मी अगोदरच सांगितलंय तुम्हाला की तुमची जी तीन एच पी असेल, पाच एच पी असेल, सात एच पी असेल, जितकं तुम्हाला असेल तितकं तुम्हाला मेसेज पडतो व तुम्हाला एक्स्ट्रा पेमेंट भरायची गरज नाही. जितकं तुम्हाला पेमेंट दाखवलंय तेच तुम्हाला पेमेंट करायचं असतं. मित्रांनो, एका मित्राची कमेंट आलेली की पैसे भरल्यानंतर हे आपल्याला पैसे परत मिळतील का किंवा हे पैसे कवरक आणि किती दिवस वापरणार, तर हा बी खास महत्वाचा प्रश्न आहे. तुमचे पैसे तुम्ही जर भरले, तुमचे पाच महिने सहा महिने हे कंपनी वापरत असते, म्हणजे वापरत नसते, त्याची प्रोसेस चालू असते. असं नाही की तुमचं पैसे घेऊन ते वापरणार, तसा विषय नसतो. तुमची प्रोसेस होत राहते आणि ते प्रोसेसनुसार तुम्हाला पंप मिळत असतो. त्यामुळे चिंता करू नका. जर काही वाटत असेल अडचणी तर तुम्ही एजंटची हेल्प घेऊ शकता किंवा डायरेक्टली कंपनीशी संपर्क करू शकता त्यांच्या हेल्पलाईनद्वारे. मित्रांनो, एका मित्राचा प्रश्न आहे की पीएम कुसुम योजना यासाठी पण त्यांनी अर्ज केला होता आणि magel tyala saur ऊर्जा कृषी पंप या योजनेअंतर्गत त्यांनी पण अर्ज भरलेला आहे. मित्रांनो, एका मित्राची कमेंट आहे की आता ऑनलाईन अर्ज करता येईल का? हो मित्रांनो, तुम्ही देखील आता ऑनलाईन अर्ज करू शकता. ऑनलाईन अर्ज करायचे चालू आहे. आता मी कालच एक जणांचा फॉर्म भरलेला आहे, त्यांचा फॉर्म भरून सबमिट केलेला आहे आणि पेमेंट करायचा ऑप्शन लगेच मिळतंय. त्यामुळे तुम्ही काय करा, अर्ज भरून टाका आणि पेमेंट करायचा ऑप्शन मिळतंय, ते तुमच्यानुसार तुम्ही पेमेंट भरून टाका. पेमेंट भरल्यानंतर काय करावे? मित्रांनो, तुम्हाला पेमेंट भरल्यानंतर काय वेळ थांबायचंय, थांबल्यानंतर तुम्हाला कंपनी ऑप्शन जे येत आहे ते निवडायची असते. ते निवडल्यानंतर तुमचा सर्वे होतो व सर्वे झाल्यानंतर तुम्हाला पॅनल मिळते. दोन्ही पंप मंजूर झाले त्यासाठी तुम्हाला काय करायचंय? तर मित्रांनो, तुमचे दोन्ही पंप मंजूर झाले म्हणजे पीएम कुसुम सोलार योजना व magel tyala saur ऊर्जा कृषी पंप या योजनेअंतर्गत जर तुमचे पंप मंजूर झाले असतील तर तुम्ही कोणत्याही एका पंपाचे पेमेंट करू शकता. पेमेंट केल्यानंतर तुमचा तो पंप तुम्हाला बसवण्यात येईल व बसवल्यानंतर तुम्हाला दोन दोन पंप मिळणार नाही, एकच पंप मिळणार आहे. ते जरी तुम्ही पेमेंट केलं, हे जरी केलं, दोन्ही एक साथ करू नका, कारण तुमचे पैसे अडकतील. कारण की एका आधार कार्डवर एकच पंप मिळतो. त्यामुळे अशी काही गलती करू नका, तुमचं पेमेंट अडकलं जाईल व भविष्यात तुमचं पेमेंट अडकू शकतं. त्यामुळं थोडासा वेळ घ्या आणि कोणत्या योजनेचं तुम्हाला पेमेंट करायचे ते तुम्ही निश्चित करा आणि पेमेंट करून टाका. मित्रांनो, एका मित्राची कमेंट आहे की आपण पाच एच पी साठी अर्ज केला होता आणि तीन एच पी चा पंप मंजूर झालेला आहे. तसं कसं शक्य आहे मित्रांनो? हा, होऊ बी शकतंय, पण तुम्ही अगोदर अर्ज चेक करा. अर्जामध्ये तुम्ही काय भरले होते, तीन एच पी की पाच एच पी?
आता कसं असतंय मित्रांनो की काही जणांचा असा प्रश्न आहे की आम्हाला तीन एच पी का मिळणार, पाच एच पी का मिळत नाही, सात एच पी का मिळत नाही. मित्रांनो, ज्यावेळेस तुम्ही अर्ज भरता, अर्ज भरल्यानंतर तुम्हाला तुमच्या क्षेत्रानुसार निवड करायचा ऑप्शन येते, पाच एच पी, सात एच पी, तीन एच पी. जर तुमचं रान क्षेत्र जर जास्त असेल तर तुम्हाला सात एच पी पर्यंत पंप मिळू शकतो, पण क्षेत्र कमी असेल तर तीन एच पीच मिळणार. त्यामुळे चिंता करू नका, तुम्हाला जितकं असेल तितकंच येतं. आणि ज्यावेळेस तुम्ही अर्ज भरता त्यावेळेस त्याच्यावर दिलेलं असतं तीन एच पी, पाच एच पी. त्यामुळे अर्जाची छाननी करा, बघा की तुम्ही अर्ज कोणत्या आणि किती एच पी साठी केला होता. त्यामुळे असं काही गैरसमज घेऊ नका. आणि जर तुम्हाला तसं वाटतच असेल तर तुम्ही संपर्क करू शकता, कंपनीची हेल्पलाईन करू शकता. तर मित्रांनो, अशा प्रकारे अनेक जणांचे प्रश्न होते. आपण मागील दोन व्हिडिओमध्ये सांगितलं होतं, संपूर्ण डिटेल सांगितली होती, तरी काही जणांचे कमेंट्स त्या व्हिडिओला आल्या होत्या, त्यामुळे आपण या व्हिडिओच्या माध्यमातून कमेंट्स सांगितले आहेत. आणि मागेल त्याला सौर ऊर्जा कृषी पंप या योजनेअंतर्गत जर तुम्हाला आणखी काही माहिती पाहिजे असेल तर तुम्ही या व्हिडिओला कमेंट करा, तुम्हाला याच्या व्यतिरिक्त आणि भरपूर माहिती देणार आहे. तुमचे जे काही प्रॉब्लेम असतील त्या तुम्ही मला कमेंट करू शकता. तर धन्यवाद मित्रांनो, मी आपला हरिभाऊ होते.